सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. शेती व्यवसाय अगोदरच अडचणीत असताना रासायनिक खतांच्या किमतीत एक जानेवारीपासून वाढ झाल्याने शेतकरी हवालदिल झालाय. त्यातच अनेक खतांसोबत इतर खतांची लिंकिंग उत्पादन कंपनीने केल्याने खत विक्रेते आणि शेतकरी दोघेही आर्थिक कोंडीत सापडलेत. एकीकडे खतांसोबत लिंकिंग करता येणार नाही असं प्रशासकीय यंत्रणा सांगत असताना दुसरीकडे खत उत्पादक कंपन्या हुशारीने लिंकिंग करीत असल्याचं खत विक्रेत्यांनी सांगितलंय. नवीन वर्ष सुख समृद्धी घेऊन यावं म्हणून जगभरात जल्लोषात नवीन वर्षाचं स्वागत झालं. मात्र नववर्ष शेतकऱ्यांसाठी निराशा घेऊन आल्याचं दिसत आहे. एक जानेवारीपासून इफको आणि महाधन या खत उत्पादक कंपनीने या खताच्या किमतीत मोठी वाढ केली आहे. निळवंडे ते कवठे कमळेश्वर रस्त्यावर दरोडा टाकण्याच्या उद्देशाने थांबलेल्या दरोडेखोरांना संगमनेर तालुका पोलिसांच्या पथकाने मंगळवारी पहाटे पाच वाजेच्या सुमारास पाठलाग करून पकडलं. या कारवाईत पोलिसांनी गावठी कट्टा चार लाख एकसष्ट हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पकडलेल्या तीन दरोडेखोरांना न्यायालयात हजर केले असता एकतीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर दोघे पसार होण्यात यशस्वी झालेत. याबाबत तालुका पोलिसांनी दिलेली माहिती अशी की देवीदास ढुमणे यांना गुप्त माहिती मिळाली की निळवंडे ते कवठे कमळेश्वर रस्त्यावर दरोडा टाकण्याच्या उद्देशाने कार थांबवली आहे.
कोपरगाव तालुक्यातील हिंगणी येथील आदिवासी बांधवांना दैनंदिन उपजीविकेसाठी माजी मंत्री स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे यांनी शासन स्तरावर प्रयत्न करून वन विभागाच्या जमिनी मिळवून दिल्या होत्या. मात्र त्यावर पोट खराबा उल्लेख असल्याने राष्ट्रीयकृत बँका या आदिवासी बांधवांना कर्ज तसेच आर्थिक सहाय्य मिळविण्यात अडचणी येत होत्या. त्यासाठी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांनी या समस्यांचा पाठपुरावा करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने प्रयत्न करून सदरचा प्रश्न मार्गी लावला आहे. हिंगणी येथील आदिवासी बांधवांना मिळालेल्या वन जमिनीची सपाटणी करत त्याचप्रमाणे विद्युत मोटारी आदीबाबत संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी सर्वतोपरी सहकार्य केले. त्यामुळे आदिवासी बांधवांना या जमिनी अनेक वर्ष कसून त्यावर उपजीविका करता आली. मात्र सदर जमिनीवर पोट खराबा उल्लेख असल्याने त्याची कर्ज तसेच आर्थिक सहाय्य मिळणे कमी बँका स्तरावर सातत्याने अडचणी येत होत्या. त्याबाबत युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी वस्तुस्थिती जाणून घेत या प्रकरणी निर्माण होणाऱ्या अडचणीचा अभ्यास करत प्रांताधिकारी शिर्डी यांच्यापुढे संबंधित आदिवासी बांधवांमार्फत अपील दाखल केले होते. त्याचा नुकताच निर्णय होऊन त्यांनी या आदिवासी बांधवांना मिळालेल्या जमिनीवर पोटखराबा असलेला उल्लेख दुरुस्त केला. त्यामुळे आता आदिवासी बांधवांना या जमिनीवर राष्ट्रीयकृत बँकांकडून पीक उत्पादन वाढीसाठी कर्ज, आर्थिक सहाय्य आदी लाभ घेता येणार आहे. या कामी कैलासवासी शांताराम चंदू बर्डे या आदिवासी लाभार्थी माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे व त्यानंतर बिपिनदादा कोल्हे यांच्यामार्फत सतत पाठपुरावा केला. जनसमस्या निवारण बैठक घेऊन युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी अनेक प्रश्नांना तडीस नेण्यासाठी केलेला पाठपुरावा हा नागरिकांना लाभदायक ठरला असून वर्षानुवर्षे रखडलेले आणि शासन दरबारी असणारे प्रश्न निकाली निघतात. त्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर विश्वासाची आणि समाधानाची लकीर उमटते. याबद्दल सर्व आदिवासी बांधवांनी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे व युवा नेते विवेक भैया कोल्हे यांचे आभार मानले. कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील खडकी नदीवर पुलाच्या कामास सुरुवात झाली आहे. पोहेगाव येथील बाजारपेठेला बळकटी मिळण्यासाठी तसेच चासनळीपासून कोळपेवाडी, दर्डे, मढी या परिसराचा राहता प्रवरानगर, लोणी या भागांशी दळणवळण सोयीस्कर होण्यासाठी पोहेगाव खडकी नदीवर पुलाचा उपयोग होणार आहे. हा पूल निर्जन झालेला होता. पुराच्या पाण्यामुळे तो पूर्ण वाहून गेला होता. तेव्हापासून पोहेगाव, राहता, प्रवरानगर या गावांच्या नागरिकांचा संपर्क तुटला होता. दर्डे, कोन्हाळे, देरडे, चांदवड, मढी बुद्रुक, मढी खुर्द येथे नागरिकांना पोहेगाव बाजारपेठेमध्ये येण्याची मोठी अडचण निर्माण झाली होती. शेवगाव तालुक्यातील तळणी येथील श्रीकृष्ण गोशाळेने गायींच्या शेण आणि गोमूत्रापासून विविध उपयुक्त वस्तूंची निर्मिती करून एक आदर्श निर्माण केला आहे. या गोशाळेत पंचगव्य साबण, फेस वॉश, दंतमंजन, धूप, वेदनाशामक तेल अशा अनेक वस्तूंची निर्मिती केली जाते. या उद्योगाच्या माध्यमातून गोशाळेतील गायींच्या पालन पोषणासाठी आवश्यक निधी उभारण्याचा प्रयत्न सुरू आहे. या उल्लेखनीय प्रकल्पाचे उद्घाटन करण्यासाठी आमदार मोनिकाताई राजळे यांनी श्रीकृष्ण गोशाळेला भेट दिली. यावेळी त्यांनी शाळेची पाहणी केली, तुकाराम महाराज यांच्या दगडी मंदिराचे दर्शन घेतले आणि गोमातेचा आशीर्वाद घेतले. तसेच संस्थेतील बालगोपाल विद्यार्थ्यांसोबत संवाद साधून त्यांच्या भावी जीवनाबद्दल शुभेच्छा दिल्या. यावेळी गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष महंत ह ब प श्रीहरी महाराज घाडगे, दीपक महाराज वैद, आध्यात्मिक आघाडीचे चंद्रशेखर महाराज मुरदारे, ऋषिकेश महाराज निजवे, सरपंच अनिल जिन्स, बाप्पासाहेब बडे, रामहरी घुले, राधाकिसन गायकवाड, संस्थेतील विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोपरगाव शहरामध्ये अठ्ठावीस जानेवारी रोजी एकाच रात्री दोन मोटारसायकली चोरीला गेल्याची घटना घडली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. साई सिटी परिसरातील साईदीप रेसिडेन्सी येथून बुलेट मोटारसायकल तर शहरातील कालेमाळा परिसरातून शाईन मोटारसायकल चोरीला गेली आहे. चोरीच्या या घटनामुळे शहरातील नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे या घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये कैद झाल्यात. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलं असून अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू केलाय. शहरात वाढत्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांनी आपल्या वाहनांची योग्य काळजी घेण्याचं आणि सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय व त्याचबरोबर पोलीस गस्त वाढवावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
मी चांगण गणेश, राहणार साईदीप रेसिडेन्सी, साई सिटी, भामानगर, कोपरगाव इथून माझी बुलेट गाडी क्रमांक एम एस सतरा पस्तीस सत्याऐंशी ही गाडी आज मंगळवार दोन ते अडीचच्या दरम्यान चोरीस गेली आहे. ही गाडी मी पंधरा दिवसापूर्वी श्री सोपान शिरसाट यांच्याकडून घेतली असून ती नावावर करण्यासाठी मी कागदपत्रे आर टी ओ ऑफिसला जमा केले आहेत. तसेच सदर गाडीची चो चोरीची पोलीस कंप्लेंट ही मी कोपरगाव पोलीस स्टेशनला केली आहे. तरी सदर गाडी कोणास आढळल्यास कोपरगाव पोलीस स्टेशनला कळवावे ही नम्र विनंती.
जामखेड तालुक्यात घरफोड्या करत धुमाकूळ घालणाऱ्या तिघा सराईतांना गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलाय. आरोपींकडून पावणे दोन लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. अमोल बापूराव काळे, विकास नागेश भोसले असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. जामखेड तालुक्यातील आनंदवाडी येथे गणेश शाहू खांडे यांच्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सुमारे पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. या प्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. चिचोंडी पाटील येथील सरपंच शरद पवार हे नगर जिल्हा परिषद कार्यालयाच्या आवारात गेल्या चार दिवसापासून उपोषणाला बसले होते. त्यांनी चिचोंडी पाटील येथील ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक त्यांच्यावर कारवाई करा व साईनगर मधील केलेले अतिक्रमण त्वरित काढा या मागणीसाठी ते उपोषणाला बसले होते. अखेर खासदार निलेश लंके यांनी जिल्हा परिषदेचे ग्रामपंचायत विभागाचे अधिकारी बी डी ओ यांना त्वरित सांगून दोषींवर कारवाई करावी व तेथील अतिक्रमण ग्रामपंचायतीकडून काढण्यात यावे असं सांगत तसे पत्र दिले. त्यावर त्वरित अधिकारी यांनी ग्रामसेवकांवर कारवाई करत अतिक्रमण काढण्याचे ग्रामपंचायतीला आदेश काढले व खासदार निलेश लंके यांच्या हस्ते पाणी पिऊन सरपंच शरद पवार यांनी आपले उपोषण सोडले. अखेर चिचोंडी पाटील व गावातील साईनगर भागातील अतिक्रमण हटविण्यात येईल व शरद पवार यांच्या उपोषणाला यश मिळाले. शहरातील अतिक्रमणाविरोधात आज पालिकेने कठोर भूमिका घेतली आहे. रस्त्याचे पन्नास फुटापर्यंत सीमाकरण करून अतिक्रमणधारकांना नोटीस बजावल्या होत्या. त्यानुसार बेलापूर रस्त्यापासून अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली. पालिकेचे दोनशे ते तीनशे कर्मचारी, पोलीस अधिकाऱ्यांसह दंगा विरोधी पथक व साठ पोलीस कर्मचारी, दोन जेसीबी, ट्रॅक्टर, अग्निशामक बंब पथकात होता. माहेगाव येथे शेतकऱ्यांच्या विहिरीतील विद्युत पंप केबल चोरणाऱ्या टोळीने धुमाकूळ घातलाय. आतापर्यंत या गावातून तब्बल दहा शेतकऱ्यांच्या विहिरीतील विद्युत पंप व केबलची चोरी झाली आहे. सोमवारी रात्री दहाव्या शेतकऱ्याचा नंबर लागला, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. बाबासाहेब भाऊसाहेब पवार यांनी सोमवारी दुपारी अडीच वाजता विहिरीतील पाणबुडी विद्युत पंप चालू करून गव्हाच्या पिकाला पाणी दिले. सायंकाळी चार वाजता विद्युत पंप बंद करून ते घरी निघून गेले. मंगळवारी सकाळी साडेसात वाजता विद्युत पंप सुरू करण्यासाठी गेल्यावर साठ फुटाची केबल चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. या प्रकरणी त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यात सात हजार दोनशे रुपयाची केबल चोरी प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंदविलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.